घनसावंगी अंबड तालुक्यात महसूल विभागात 40% पदे रिक्त, पंचनाम्यासह कामे ठप्प. घनसावंगी व अंबड तालुक्यात महसूल विभागातील तब्बल 40% पदे रिक्त असल्याने पंचनाम्यासह अनेक शासकीय कामांमध्ये अडथळे निर्माण झाले आहेत. काही कर्मचाऱ्यांवर झालेल्या प्रशासकीय कारवाईमुळे ही परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. या संदर्भात जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य डॉक्टर रमेश तारगे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात त्यांनी म्हटले आहे की, घनसावंगी व अंबड तालुक्यात गेल्या काही दिवसांत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे काम प्रलंबित आहे. घनसावंगी तहसील कार्यालयात कर्मचाऱ्यांची मोठी कमतरता आहे, तर अंबड तहसील कार्यालयात काही महत्त्वाची पदे अजूनही रिक्त आहेत. पुरवठा विभागात तर संपूर्ण कामकाज केवळ एका नायब तहसीलदारावर अवलंबून आहे. अंबडचे तहसीलदार कामकाजात उरक दाखवत असले तरी फील्डवर तलाठ्यांची संख्या अपुरी असल्याने पंचनामे विलंबाने होण्याची शक्यता आहे. शासनाने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान वाटप करायचे असल्यास तातडीने घनसावंगी व अंबड तालुक्यातील रिक्त पदे भरावीत. अंबड पुरवठा विभाग ठप्प, 5 पदे रिक्त असल्याने नागरिकांचे हाल. एकीकडे शासन शासन आपल्या दारी म्हणत योजनांचा गवगवा करत असताना दुसरीकडे अंबड तालुक्याचा पुरवठा विभाग ठप्प झाला आहे. तब्बल 5 पदे वर्षभरापासून रिक्त असल्याने संपूर्ण विभागाचा कारभार केवळ एका अधिकाऱ्याच्या खांद्यावर आहे. गेल्या एका वर्षापासून निरीक्षण अधिकारी, नायब तहसीलदार पुरवठा हे एकटेच अंबड तालुक्याचा कारभार सांभाळत आहेत. पुरवठा निरीक्षक व गोदाम व्यवस्थापक ही दोन महत्त्वाची पदे रिक्त असून PLA खाते लिपिक, कार्ड लिपिक आणि रेशन कार्ड लिपिक अशी 3 लिपिक पदेसुद्धा भरलेली नाहीत. परिणामी कार्यालयीन कामांपासून ते क्षेत्रीय तपासणीपर्यंत सर्व जबाबदारी एका अधिकाऱ्यालाच पार पाडावी लागत आहे. नागरिकांच्या कामांमध्ये मोठा विलंब, मनुष्यबळाअभावी, रेशन कार्ड तयार करणे, नावे कमी जास्त करणे, तक्रारींचे निवारण, शासकीय योजनांची अंमलबजावणी अशी सर्व कामे प्रचंड विलंबाने होत आहेत. क्षेत्रीय तपासणीसाठी जाण्यास अडथळे आल्याने कामात सुसूत्रता राखणे कठीण झाले आहे. भरती प्रक्रिया झालेली तरीही नियुक्त्या थांबल्या. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत MPSC कनिष्ठ लिपिक भरतीसाठी कागदपत्र तपासणी पूर्ण झाली आहे. मात्र अद्याप उमेदवारांना नियुक्त्या देऊन पदस्थापना करण्यात आलेली नाही. परिणामी अंबड तालुक्याला एकही कर्मचारी मिळालेला नाही आणि रिक्त पदांचा प्रश्न जैसे थे आहे. नागरिकांची मागणी. या परिस्थितीमुळे नागरिकांची कामे वेळेत होत नाहीत आणि त्यांना शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. जिल्हा प्रशासन व संबंधित विभागाने तातडीने दखल घेऊन अंबड पुरवठा विभागातील सर्व रिक्त पदे त्वरित भरावीत, अशी मागणी डॉक्टर रमेश तारगे यांनी दिली. मा.ध.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.